नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत विविध प्रकारचे कलरफुल असे ड्रेस तसेच रेग्युलर यूजसाठी असणाऱ्या साड्या. त्यामध्ये पण सिफॉन, कॉटन तसेच सिल्क अशा प्रकारचे विविध प्रकारचे ड्रेस कलरफुल अशा व्हरायटीमध्ये दिवाळीसाठी बाजारामध्ये उपलब्ध झालेले आहेत. ड्रेस मटेरियलमध्ये खूप छान असं हाताने केलेले वर्क तसेच फॅन्सी वर्क, डिझाईन वर्क भरपूर व्हरायटीमध्ये आहेत. आता बघा, यामध्ये चेक्समध्ये सुद्धा ड्रेसचे पॅटर्न खूप छान प्रकारे आलेले आहेत. तसेच रेग्युलर यूजसाठी सुद्धा हे ड्रेस तुम्हाला खूप असे उपयोगी पडतील असे ड्रेस आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा. अशा प्रकारचे ड्रेस घेतल्याने तुम्ही खूप सुंदर असं लुक तुम्हाला येईल आणि खूप सुंदर तुम्हाला दिसतील हे ड्रेस. तसेच तुम्हाला प्रवासामध्ये सुद्धा उपयोगी पडणारे अशा प्रकारचे ड्रेस उपयोगी पडतात आणि तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारचे कॉटनमधून जर मटेरियल घेतले तर तुम्हाला रेग्युलर यूजसाठी सुद्धा उपयोगी पडणार आहेत. त्यानंतर फॅन्सी वर्कमधील साड्यासुद्धा भरपूर प्रमाणात बाजारात उपलब्ध झालेल्या आहेत. काटावरती खास अशी डिझाईन, टिकली वर्क, सिफॉन, फॅन्सी, सिल्क अशा विविध प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत. आणि लाईट कलरचे जर तुम्ही साड्या घेतल्या तर दिसायला खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. कमी रेटमध्ये आणि कमी खर्चामध्ये या साड्या तुम्हाला खूप छान वाटतील. आता बघा, लहान बॉर्डर असलेल्या साड्या आपल्याला रेग्युलर यूजसाठी खूप छान उपयोगी पडतात. फक्त बॉर्डर आहे आणि त्यामध्ये सुद्धा बघा, या ज्या बटरफ्लाय साड्या आहेत त्यासुद्धा आलेल्या आहेत. बटरफ्लाय साडी ही नवीन बाजारामध्ये उपलब्ध झालेली आहे. काठावरती पैठणीची काठ असलेली साडीसुद्धा काही स्वस्त आणि मस्त साड्या या आहेत. त्यामध्ये बघा, या सिफॉनमध्ये साड्या आहेत. या साड्या घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसत आहेत. ह्यासुद्धा बांधणीच्या साड्या आहेत. यामध्ये विविध कलर उपलब्ध आहेत. बघा, असे कलरफुल या बांधणीच्या साड्या आहेत. नवीन प्रकारची बांधणी आलेली आहे मैत्रिणींनो. या बांधणीच्या प्रकारामध्ये तुम्हाला जर ब्लॅक कलरची जर बांधणीची साडी घातली तर खूप दिसायला आकर्षण अशी दिसते. त्यानंतर ऑर्गेन्झा सिल्कमध्ये सुद्धा या साड्या आहेत. यामध्ये ऑर्गेन्झामध्ये नवीन प्रकारची डिझाईन काठावरती आलेली आहे. तसेच ब्रासो कलेक्शनमध्ये सुद्धा पूर्ण साडी भरलेली आहे. त्यानंतर टिकली वर्कसुद्धा आहे त्यामध्ये. आता बघा, ही सुद्धा बांधणीची साडी घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटते. ब्लाऊजसुद्धा खूप छान असा आलेला आहे. सुंदर रेग्युलर यूजसाठी सुद्धा या साड्या खूप छान दिसत आहेत.
कलरमध्ये जर बघायला गेलं तर या साड्या तुम्हाला स्वस्त आणि मस्त 500 ते 1000च्या रेटमध्ये या साड्या तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे घ्यायलासुद्धा खूप सोप्या वाटणार आहेत. त्यानंतर आपल्याला दिवाळीला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा काटावरती डिझाईन असलेल्या, वर्क असलेल्या साड्यासुद्धा आपल्याला उपयोगी पडतील. खूप छान प्रकारे नवीन कलेक्शन बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. या प्रकारच्या साड्या तुमच्याकडे असायलाच हव्यात, कारण की तुम्ही रेग्युलर यूजला जर करत असाल तर या साड्या तुम्हाला दिसायला खूप छान आणि सुंदर आकर्षक बनतील. तसेच प्रवासातसुद्धा तुम्हाला वापरण्यासाठी या साड्या खूप छान वाटतात. ह्याचे फॅब्रिक खूप छान आहे. खूप काटावरती नाजूक लेस असली तर साडी खूपच दिसायला छान वाटते, कारण की तुम्हाला साडी घातल्यानंतर काहीही ओझं वाटणार नाही आणि खूप चापून चुपून बसणाऱ्या या साड्या आहेत. तर या साड्यापैकी तुम्हाला कोणती साडी आवडली हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशा प्रकारची साडी घ्यायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.